नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज फक्त 5 मिनिटांमध्ये ब्लाऊजला अस्तर कसं जोडायचं तेही शिलाई मशीनचा उपयोग न करता, तुम्ही थंबनेलमध्ये बघितलं आहे त्याप्रमाणे शिलाई न करता आपण अस्तर कसं जॉईन करायचं तेही फक्त 5 मिनिटात. पूर्ण ब्लाऊज आपला अस्तरला जोडताना रेडी होणार आहे 5 मिनिटांमध्ये आणि त्यानंतर आपण ब्लाऊज तयार करू शकतो. ब्लाऊज शिवताना आपल्याला मशीनवर बसण्याचा कंटाळा येतो, शिलाई केल्यामुळे आपल्याला थकवाही येतो, त्यामुळे आपण इथं बघा फक्त 5 मिनिटांमध्ये अस्तर कसं जोडायचं ते बघूयात. तर बघा ही खूप व्हायरल होत आहेत व्हिडिओ, त्यामुळे म्हणलं चला आपण ही एकदा ट्राय करून नक्की बघूया आणि तुम्हालाही नक्की हा व्हिडिओ शेअर करूया. मार्किंग आहे ते सुरुवातीला आपण ही अस्तरचं डार्क करू, म्हणजे आपल्याला शिलाई करताना नंतर ती शिलाई आहे ती व्यवस्थित करायला येईल. तर बघा आता कसं 5 मिनिटांमध्ये अस्तर कसं जोडायचं बिगर शिलाई करता. तर अस्तर घेतलेला आहे मार्किंग करून. आता आपल्याला काय करायचं आहे, फेविकॉल घ्यायचा आहे आपल्याला. हा जो फेविकॉल आहे तो घ्यायचा आणि आपल्याला डॉट डॉटमध्ये एकदम कडेकडेला जोडून घ्यायचा आहे. आणि तुम्ही म्हणचाल आता फेविकॉल ब्लाऊजवरती असे डाग उठतील, तर आपला ब्लाऊज आहे तो डिझाईनचा ब्लाऊज आहे, त्याला आतल्या साईडनी पेपर आहे, त्यामुळे मी ट्राय करत आहे. अगोदर म्हणलं चला बघूयात ट्राय करून आपण कमी वेळामध्ये आपल्याला अस्तर कसं जॉईन करायचं. तर अस्तर ठेवून घेतलेलं आहे आणि त्यावरती आपण सरळ आपला ब्लाऊज पीस ठेवून घ्यायचा आहे आणि आपल्याला असं प्रेस करायचं आहे हाताने. तर बघा लगेच चिकटलेलं आहे, ते चिकटल्यामुळं आपल्याला आता ही शिलाई करण्याची गरज नाही, फक्त आता आपल्याला गळा जसा आहे तसं शिलाई करायची, खाली कमरपट्टी जोडून घ्यायची, उरलेला एक्स्ट्राचा भाग कट करायचा आहे. तर बघू शकता फक्त 2च मिनिटामध्ये आपण 1.5 मिनिटामध्येच पाठीमागचा भाग जोडलेला आहे. व्यवस्थित आपल्याला जोडताना जोडून घ्यायचा आणि प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे ते एकदम व्यवस्थित असं चिटकलं जाणार आहे. तर बघा ही ट्रिक कशी वाटते ते नक्की सांगा. खूप सोपं आहे, सहज कुठल्याही ब्लाऊजला तुम्ही हे करू शकता. शिलाई करायचा कंटाळा आला असेल तर, आणि त्याचबरोबर आपल्याला ब्लाऊज शिवून शिवून थकवा येतो तो दूर करण्यासाठी आपला हा भन्नाट उपाय आणि खूप परफेक्ट अशी ट्रिक आहे. जसं आपण आता ब्लाऊज शिलाई करताना समोरासमोर पार्ट ठेवून जॉईन करतो तसं जॉईन करायचं आहे. हे पॉईंट तुम्ही विसरू नका. समोरासमोर पार्ट ठेवायचे आणि मग जॉईन करायचं, कारण एका साईडचं होऊ नये त्यासाठी काळजीही घ्या मैत्रिणींनो तुम्ही. आपण आता शिलाई करताना जसं अस्तर जॉईन करतो, समोर आता अस्तरचे भाग दोन्ही ठेवले आणि त्याच्यावरती सरळ ब्लाऊज ठेवायचा, जसं अस्तर जोडतो तसंच तयार करायचं आहे आपल्याला. डॉट डॉटमध्ये हे केलेलं आहे आपण, फेविकॉल लावून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती आपला ब्लाऊज आहे तो प्रेस करून घ्यायचा आहे. आणि शिलाई करताना उरलेले एक्स्ट्राचे आहे ते आपण ते नंतर कट करून घ्यायचं आहे. शिलाई करताना जसं आपण अस्तर जोडल्यानंतर उरलेला कपडा कट करतो तसंच ते कट करायचं आहे. बघू शकता किती पटापट आपलं अस्तर जॉईन होत आहे. मला तरी खूप ट्रिक खूप आवडली, एकदम भन्नाट आहे, तुम्ही नक्की ट्राय करा.
तर आता आपल्याला कटोरी जोडायची आहे. कटोरी जोडताना काय करायचं आहे आपल्याला, तर कटोरीलाही आपण कटोरी समोरासमोर ठेवायची, जसं अस्तर ब्लाऊज जोडताना करतो तसं, म्हणजे एका साईडचं होणार नाही ही काळजी घ्या तुम्ही. एका साईडचं होऊ नये म्हणून ती कटोरी आहे ती एकमेकावर समोरासमोर ठेवायची, दोन्ही टोकं गोल राऊंड बाहेरच्या साईडला आला पाहिजे. आणि अशा पद्धतीने ते प्रेस करून घ्यायचं आहे दोन्ही साईडनी. आणि ह्याला डाग वगैरे पडणार नाही कारण आतल्या बाजूला पेपर आहे आणि पेपर जरी नसेल तर थोडं थोडं लावायचं आहे, जास्तीचं फेविकॉल लावायचं नाही म्हणजे डाग वगैरे पडणार नाहीत. तर खूप सोपी ट्रिक आणि एकदम मला तर खूप ट्रिक आवडलेली आहे. मी अगोदर कधी ट्राय केलेलं नव्हतं, पण म्हणलं चला एकदा एक ट्राय करून बघूया, कारण प्रत्येक गोष्ट आपण सुरुवातीला केल्यानंतर आपल्याला परफेक्ट येतं, लक्षात येतं कसं आहे काय नाही. तर बघा आता आपण अस्तर जसं जॉईंट करतो तसंच इथं जॉईंट करून घ्यायचं आहे. दोन्ही समोरचे पार्ट आहे ते मार्किंग करून समोरासमोर ठेवून घ्यायचं. जसं आपण ब्लाऊजला अस्तर जोडतो तसंच करायचं आहे अस्तर जोडताना पण, म्हणजे नंतर आपल्याला प्रॉब्लेम होणार नाही. तर बघा आपण असं अस्तर जोडून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती आपली बाही ठेवलेली आहे. आता इथं आपल्याला अस्तर पलटता येत नाही मैत्रिणींनो, खालचा जो भाग आहे तो आपण जसं हातशिलाई करतो ब्लाऊजला तसंच आपण वरती ते फोल्डिंग करून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्ही अस्तरचा ब्लाऊज असेल तर खालच्या साईडला अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवा ब्लाऊजचा मेन कपडा, म्हणजे आपल्याला आता इथं आपल्याला अस्तर पलटून घेता येत नाही, आपण अस्तर जॉईंट केलेला आहे. तर तुम्ही काय करायचं आहे, खालच्या साईडला ब्लाऊजचा जो कपडा आहे तो अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवा आणि आपलं ते जे आहे ते अस्तरच्या साईडला जसं आपण हातशिलाई करतो तसं फोल्डिंग करून घ्या, म्हणजे तुम्हाला परत ब्लाऊज आपल्याला पलटून घ्यायला येणार नाही. त्यामुळं अर्धा इंच एक्स्ट्रा कपडा तुम्ही ब्लाऊजचा घ्या, म्हणजे परत आपल्याला त्यावरती फिनिशिंग करता येईल. तर आता आपली क्रॉसपट्टी आहे ते आपल्याला जॉईंट करायची नाही आहे, कारण आपल्याला क्रॉसपट्टीला शिलाई करावी लागते. पण ब्लाऊज शिलाई करताना क्रॉसपट्टी कशी जोडायची ते मी तुम्हाला सांगते. क्रॉसपट्टी आहे ते आपली बघा समोरासमोर असं ठेवून घ्यायचं आहे. दोन्ही टोक जे आहे ते खालच्या साईडला आहेत आपले, म्हणजे जास्तीची 3.5 इंचाची बाजू खाली आहे, त्याच्यावरती तसाच तो पार्ट ठेवायचा, म्हणजे क्रॉस बाजू खाली ठेवायची बरोबर, आणि वरच्या साईडला शिलाई करायची आहे आणि पलटून घ्यायचं असं. आणि परत काय करायचं आहे जोडताना, हा इकडचा भाग इकडं ठेवायचा, इकडचा भाग इकडल्या बाजूवरती ठेवायचा. म्हणजे आपण काय करतो बघा, असं उलट ठेवतो ना ब्लाऊजवरती, क्रॉसपट्टी उलटी ठेवतो आणि जोडतो, म्हणजे आपली क्रॉसपट्टी कशी जोडायची हेही मी तुम्हाला इथं सांगितलेलं आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. खूप सोपं सहज पद्धतीनं आपण इथं ही ट्रिक केलेली आहे. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा.